नमस्कार, मी महेश पाटील, सुस्वराज्य प्रभात, आपला घाटकोपर. आणि आपण एक वृक्षदिंडी अ, अ, काढत आहोत. जून, जुलै, ऑगस्ट या दरम्यान गाव, तालुका आणि जिल्हा या पातळीवर सर्वांनी अ, पाच वृक्ष लावायचे प्रत्येक नागरिकांनी. त्यात अ, वेगवेगळ्या जिल्ह्याचे कलेक्टर, त तहसीलदार, अ, स- सरपंच आणि वेगवेगळ्या पक्षाचे अ, अध्यक्ष, जिल्हा अध्यक्ष अ, आणि अ, कार्यकर्ते सर्वांनी यात सहभाग व्हायचा. कुठला पक्ष, पंथ अ, हे- ह्याचा भेद न ठेवता प्रत्येकाने जर प पाच वृक्ष अ, जर लावले आणि आ- हे त आपली डेव्हलपमेंटच्या नावाखाली अ, मोठमोठे रस्ते वा- तयार केलेले आहेत, पण त्याच्या व- भोवती जे वृक्ष होते अ, मो- दोन अडीचशे तीनशे वर्षापूर्वीचे, ते वृक्ष आपण तोडलेले आहेत आणि ते वृक्ष परत अ, शोभेची झाडं न लावता त्या ठिकाणी वड, पिंपळ असे डेरेदार, चिंच असे डेरेदार वृक्षांची लागवड अ, आपण केली आणि त्याचं संवर्धन करणं हे आपलं कर्तव्य आहे. आणि धरणीमातेची सेवेची ही संधी आपल्याला आहे. प्रत्येक वर्षी झिरो पॉईंट सेवन झिरोने टेम्परेचर वाढत आहे आणि ह्या व- अ, याचा आनंद आता आपण सध्या सर्वजण घेतच आहोत. याच्यावर उपाय म्हणजे आपल्याला अ, ही धरणीमातेची माती वाचवणे आणि हे जे कंस्ट्रक्शनचे जे अ, जंगलं वाढत आहेत ती मा माणूस मनुष्य जा जातच जमातच नाही तर कंप्लीट सर्व सृष्टी नष्ट करण्याच्या मार्गावर आहे. त्यामुळे वृक्ष लागवडीच्या ह्या दिंडीत सर्वांनी सामील व्हावे. जय हिंद.